श्री स्वामी समर्थ. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. नामस्मरण आणि तारक मंत्राची ताकद काय असते ती आज मी तुम्हाला सांगणार आहे. अंगावर शहारे आणणारा असा स्वामींचा एक भयानक अनुभव आज सांगते. गावाकडे एक आजोबा आणि त्यांची पत्नी असे दोघंजण राहत होते. त्यांचा भाऊ 3 किलोमीटरच्या अंतरावर दुसरं गाव होतं, तिथे राहत होता. आजोबांच्या भावाची बायको सतत आजारी असायची. एक दिवशी काय झालं, भावाचा फोन आला आजोबांच्या आणि सांगितलं की <clears throat> पत्नी आजारी आहे, तू भेटून जा एकदा. तर आजोबा ते ऐकताच फोन ठेवताच लगेच निघतात. आजोबा 3पर्यंत पोहोचले दुपारी. पायी गेल्यामुळे त्यांना वेळ जास्त लागला. थोड्या वेळ थांबले आणि अंधार पडायच्या आत म्हणजे तरी 5:30-6च्या दरम्यान ते घरी जाण्यासाठी निघाले. तर रस्त्यात जात असताना ओळखीचे काही भेटल्यामुळे लोक त्यांच्याबरोबर गप्पा गोष्टीत वेळ गेला आणि अंधार पडायचा तो पडला शेवटी. मग आजोबा तिथून निघाले. 7 वाजले होते. तर 7 वाजल्यावर खूप अंधार पडतो. अंधार पडल्यामुळे आजोबा चालले होते. तर शॉर्टकट म्हणून आजोबा माळ रानाने चालले होते. पाऊलवाट होती. माळ रानाने चालत असताना कोल्ह्यांचा, कुत्र्यांचा आवाज येत होता, ओरडण्याचा. त्यातच मधूनच एका स्त्रीचा किंचाळलेला आवाज आला. तेवढ्यात त्या आवाजाने कोल्ह्यांचा आणि कुत्र्याचा जो ओरडा चालू होता, भुंकण्याचा जो आवाज चालू होता, तो क्षणात बंद झाला आणि त्या स्त्रीचा आवाज किंचाळलेला येत होता. आजोबा थोडे घाबरलेच होते, कारण रात्र होती, पाऊलवाट होती, बरोबर सोबत कोणी नव्हतं. आजोबा एकटे चाललेले होते. कोणाला भीती वाटणार नाही. आजोबा पण खूप घाबरलेले होते. अशा वेळी काय झालं, आजोबा स्वामींचं नामस्मरण मनातल्या मनात करायला लागले. पुढे जात असताना समोरून एक स्त्री आजोबांच्या जवळ येत असताना आजोबांना दिसली व ती जवळ येऊन ती आजोबांच्या आरपार जाऊन निघून गेली. तेव्हा आजोबा पण खूप घाबरले होते. काय होते ते कळत नव्हतं. पण आजोबा पुन्हा एकदा आपल्या रस्त्याने चालायला लागले. पुन्हा एकदा ती स्त्री समोर येऊन उभी राहिली. आजोबांना काय चालले हेच कळत नव्हतं. त्या क्षणी आजोबा खूप घाबरले होते. तर आजोबा त्या स्त्रीला म्हणतात की मला मोकळं कर, मला जाऊ दे, माझा रस्ता अडवू नको. ती काहीच बोलत नाही. नकारात्मक भावनेने फक्त मान हलवत असती की नाही म्हणून, बाकी काहीच एक शब्दसुद्धा बोलत नाही, फक्त बघत असते ती. पण आजोबा खूप घाबरले होते त्यावेळेस.
असंच बघता बघता आजोबांनी सहज पाहिलं तर शेजारी औदुंबराचं झाड होतं आणि त्या औदुंबराच्या झाडाखाली दिवा लावलेला दिसत होता. त्या दिव्यामुळे आजोबांचं लक्ष त्या औदुंबराच्या झाडाकडे गेलं आणि आजोबांच्या लगेच लक्षात आलं. आजोबांनी तारक मंत्र म्हणायला सुरुवात केली. तारक मंत्र म्हणायला सुरुवात केली असतानाच पुढे चमत्कार काय झाला, तेवढ्यात चमत्कार काय झाला, औदुंबराच्या झाडाभोवती संपूर्ण औदुंबर प्रकाशमय झालं होतं आणि एक दैवी शक्ती प्रकट झाली. अर्थात आपले स्वामीच होते, महाराज होते. आणि आवाज आला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आजोबांना खूप आनंद झाला आणि एवढा मोठा चमत्कार झाला. तारक मंत्राचा एवढा मोठा चमत्कार होतो. एवढ्या मोठ्या संकटातून आजोबा वाचले. अशी घटना जेव्हा होते, जेव्हा घडतं आपल्यासोबत, तेव्हा आपल्याही लक्षात पहिले काहीच चाललंय तेच कळत नसतं. आपल्या पण लक्षात येत नाही की आपण नामस्मरण केलं पाहिजे आता ह्या क्षणाला, हे लगेच आपल्या लक्षात येत नाही. आजोबांना पण तसंच झालं होतं. आजोबांच्या लक्षातच लवकर आलं नव्हतं, पण तरीसुद्धा एवढ्या घाबरलेले असताना आजोबा थोडं त्यांच्या लक्षात आलं आणि आजोबांनी पहिले नामस्मरण सुरू केलं. त्यानंतर औदुंबराच्या झाडाखाली दिवा लावलेला दिसला. त्यानंतर आजोबांच्या लगेच लक्षात आलं की तारक मंत्र म्हणायचा. तारक मंत्राचा अर्थ म्हणजे काय, तर तारणारा हा त्या मंत्रामध्येच अर्थ आहे. तारणारा म्हणजे आपल्यावरचं संकट, हे स्वामी आपल्यावरचं संकट दूर करतात. एवढा फरक आहे की ह्या शब्दामध्ये एवढी ताकद आहे ह्या तारक मंत्रामध्ये. म्हणून सांगायचे की नामस्मरण करा आणि तारक मंत्र म्हणा. तुम्हाला कोणतीही सेवा करायला जर वेळ नसेल, उठता बसता चालता फिरता तुम्ही नामस्मरण स्वामींचं मनातल्या मनात करू शकता आणि तारक मंत्रसुद्धा बोलू शकता. 2-4 वेळा जर तुम्ही बघून बोलले तारक मंत्र तर तुम्हाला नंतर हळूहळू सवय झाली की पाठसुद्धा होतं. जास्त काही मोठं नाही आहे तारक मंत्र, 5-6 ओळीचं असेल, खूप छोटं आहे आणि पाठ होण्यासारखंसुद्धा आहे. त्यामुळे आवर्जून ह्या सेवा करा. एवढंच सांगायचं होतं की हा अनुभव किती मोठा आला, किती मोठा चमत्कार झाला. प्रत्येकाच्या बाबतीत काही ना काही चमत्कार ह्या होतातच आणि स्वामी आपले दर्शन कशाच्या ना कशाच्या रूपात देतात आणि आपण ज्या सेवा करतो त्याची फुल ना फुलाची पाकळी ही आपल्याला मिळतेच. कधीच स्वामी आपल्याला रिकाम्या हाताने नाही पाठवत. कधी पण तुम्ही देवाच्या दारात जा, तुम्ही सेवा करा देवाची. स्वामी आपल्याला आपल्या सेवेचं फळ आपल्याला व्याजासकट देतात. त्यामुळे विश्वास ठेवा आणि स्वामी सेवा करा. तुमच्या काही अडचणी असतील, दुःख असतील, सगळ्या दूर होतील. एवढी ताकद आहे या तारक मंत्रामध्ये आणि नामस्मरणामध्ये. त्यामुळे आवर्जून करा.
एवढंच सांगायचं होतं आजच्या व्हिडिओमार्फत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.